पण जसं नेहरू पार्कचं पूल आहे ना, जसं पुढे येतो ना तिथे हा नरकासूर आहे बघा. काय बनवलेलं आहे बघा त्याने, हे बघा खतरनाक बनवलेलं आहे बघा. तिथे ते एवढे विटंबना करतात नरकासुराची ना की तुमका ते समोरून दिसता बघा, काय खतरनाक तयार केलेलं बघा.
केस समान आणि नीट टाक, त्याशिवाय उतरा सगळ्याचा काय आला रात्री बदल केला का दुपार जगो गेले का दुपार नंतर होता पाचशे घट येऊन जाऊ दे चला सकाळी सफेद वस्त्र आणलं का.
हे बघा हाताची पूर्ण मुवमेंट होते. आता मंडळी सर्वजण जसा हा नरकासूर तयार करतील ना तसा रस्त्याच्या कडेला नेऊन ठेवते, जेणेकरून सर्वांना दिसेल.
तर आता झाला जवळपास सगळा रेडी आहे.
आणि मग संध्याकाळी
संध्याकाळी एका फिरवायचं जरा रस्त्यापासून,
मिरवणूक ह्याची मिरवणूक काढ झाला.
नाक्यापासून फिरवून आणायचं देवळात सातेरीच्या.
हां रस्ते बघा रस्ते. हो हो हो. या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर मंडळी आपल्या कोकणामध्ये दिवाळीला जेव्हा सुरू होते जेव्हा नरकासुराचा हा वध करून आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या कोकणामध्ये ही दिवाळीला सुरुवात केली जाते. तर मंडळी त्याचबरोबर आता आपण कुडामध्ये चाललो आहे आणि कुडामध्ये जाता आता प्रत्येक ठिकाणी जे दरवर्षीप्रमाणे नरकासूर जे तयार करतात आपल्याला जमेल त्या पद्धतीने नरकासूर वेगवेगळ्या रूपामध्ये हे नरकासूर हे केले जातात. आणि त्याचबरोबर आपल्या आता आहोत आपल्या गावामध्ये, तिथे सुद्धा नरकासूर हा तयार केला जातो. गेली 5 ते 6 दिवस हे नरकासूर हे आपल्या वाडीतील म्हणा किंवा गावातील हे नरकासूर तयार करत असतात. त्याचबरोबर आपण आता कुडाला चाललो आहे. कुडाला जाता आता मध्ये जे आपले नरकासूर तयार केलेले असणार हे विविध विचित्र रूपामध्ये सुद्धा असतात, ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण इथला नरकासूर बघूया आणि जाऊया आपण कुडाळमध्ये. हा बघा इथे नरकासूर त्यांनी तयार केला आहे. अजूनही बारीक सारीक काम हा. अजून काय लावता आज?
त्याचे केस लावतो रे पाचशे.
तेच जरा लाव.
केस सुरुवात कधीपासून केलेला आज? की
सुरुवात
झाले 4-5
4-5 दिवस.
झाले 4-5 दिवस.
थर्माकोल आणि काय काय लावलं असं का? सगळा थर्माकोलचा तयार केलास काय दागिने?
कागद कागद लावलो लेप वर.
तर म्हणजे बघा अजून किती खूप जण होते वाटतं.
हो, आता कसे पोरगे सगळे कामाक गेलेत ना.
हो, रात्रीचे करायचे.
तर बघा आतमध्ये काय काय भरलं? ॲटम बॉम्बने टाकलास की नाही?
हो, टाकलो.
टाकलास ना. वडीत घेऊन जाऊ का वडीत?
हो, संध्याकाळी.
आणि म्हणजे बघा मुखवटो रेडीमेड आणलास की तयार केलास?
मुखवटो रेडीमेड आणलो, म्हणजे शिंगा बिंगा ही आम्ही लावतो.
रेडीमेड. हा, शिंगा मिंगा तुम्ही लावलास, फक्त मुखवटो आणलास. हे बघा, आता हत्यार वारा दिलास, ताव तयारच केलास वाटता.
हो, ह्या तयार.
हे बघा. आणि आता त्याका केस लावतात. आणि पाटी पाटी आतमध्ये सगळं स्ट्रक्चर ह्याचा का लोखंडी आहे काय?
हो, लोखंडी.
बघू नको आता, जेवढं पुट्टो तेवढं जाऊ तुला, बाकी याचा हजर राहू त्याला. हे बघा, कागद कापडापासून सगळे तयार केलेला साडी. हे बघा,
चिकट ना येता.
आता काय काय करताला त्याचा आज?
तर आता झाला जवळपास सगळा रेडी आहे.
आणि मग संध्याकाळी
संध्याकाळी एका फिरवायचं जरा रस्त्यापासून.
मिरवणूक ह्याची मिरवणूक काढताला.
नाक्यापासून फिरवून आणायचं देवळात आगत सातेरीच्या.
हां, आणि मग आणून परत काय ठेवतालास?
काय मग परत उभं करायचं मध्ये
उभं करताला आहे का पोला काय द्या.
रात्री जरा जागरण करतो.
पोलाकडे रस्त्यावर जरा दिसावं ना.
आणि रात्री जागरण. आता मंडळी सर्वजण जसा हा नरकासूर तयार करतील ना तसा रस्त्याच्या कडेला नेऊन ठेवतील, जेणेकरून सर्वांना दिसेल. बघा, हा कमीत कमी 15 ते 20 फुटाचा हा नरकासूर आहे बघा.
अडे अडे घे सावळे घे.
की 4 ते 5 दिवस लागले ना रे नरकासूरवर. बघा. तर मंडळी आता हा जो नरकासूर आहे ना हा रस्त्याच्या कडेला नेऊन ठेवणार, कारण जाते येते वेळी जे काय असतील ते बघतील. आणि त्याचबरोबर मंडळी आपल्या जे सर्व जे तयार केलेलं असतात नरकासूर ते ठिकठिकाणी ठेवले जाते आणि त्याचं देखरेख केली जाते, कारण ह्याची शेवटी विटंबना करायचीच आहे. याच्यामध्ये काय ॲटम बॉम्ब वगैरे असतील, फटाके वगैरे टाकले जातात. आणि सकाळच्या वेळेला याचं एकदम विचित्र पद्धतीनं आता आपल्या इकडची सगळे मित्रमंडळी सकाळच्या वेळेला ओढत ताणत मारत जे काय असेल ते चप्पल ते चप्पल फेकून मारतील आणि त्याचं विचित्र रूपामध्ये, कारण शेवटी तो राक्षसच आहे, त्याचं काय थाटामाटात दहन केलं जात नाही, तर त्याच्या विचित्र आणि त्या एकदम विटंबना करूनच त्याचं दहन केलं जातं. तर मंडळी आता आपण कुडाळला जाते वेळेमध्ये सुद्धा असणार जे नरकासूर ते आपण बघणार या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी बघा, कुलदेवता तुळजाभवानी मंदिर नेरूपार जे देवीचं मंदिर आहे तिथे सुद्धा हे बघा नरकासूर त्यांनी तयार केलेला आहे आणि तो सकाळच्या वेळी त्याला दहन केलं जाणार आहे बघा. आपल्याला जमेल तसे आपल्या कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी असा नरकासूर तयार केला जातो बघा. मंडळी रस्ते बघा, एवढे मोठे खड्डे पडले आहेत बघा. आणि आता आपण कुडाळच्या दिशेने चाललोय. अजून बघूया कुठे पुढे आपल्याला नरकासूर दिसत आहेत काय, जेवढे दिसतील तेवढं आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूच. रस्ते बघा, रस्ते, हो हो हो, रस्त्याची अवस्था बघा काय झाली आहे.
म्हटलं केस समान आणि नीट टाक, त्याशिवाय उतरा ना.
सगळ्याच्या खायला रात्री बदल दुपार जगो गेले का दुपार नंतर होता पाच
आणि घोट येऊन जाऊ दे.
घट येऊन जाऊ चला. सकाळी सफेद वस्त्र आणलं का तरी सफेद वस्त्र ए चांगले याक तरी सफेद वस्त्र असतात आणि हातात धरतात आणि तो तसा नाही.
दुपारनंतर नक्षत्र बदल त्याला. बरोबरच ना.
परिधान गेला.
भटजी यांचा सगळा ह्या होता ना.
गायब.
ए पतल्या.
करतात भारी. तर मंडळी बघा इकडे सुद्धा नरकासूर तयार केलेलो बघा, प्रत्येका वेगवेगळा काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला बघा. आणि ह्याची जेव्हा एका जाळतं तेव्हा असो एवढ्या खराब पद्धतीने जाळतात ना. मंडळी आता आपण बघितलं एकापेक्षा एक अशा आपल्या नरकासूर आपल्या कोकणामध्ये दिसतात. अजून खूप साऱ्या स्पर्धा वगैरे असतात, पण आता आपण कुडाळ जातो त्याच्यामुळे आपण आता ह्यो इकडेचो नरकासूर आपण बघतो. आता आपण येलो श्रीदेव कलेश्वर मंदिर जे छोटावाला आहे कुडाळला आता ना भेटतं, तिथे सुद्धा बघा नरकासूर त्याने तयार केलाय. आणि तिथे छोटा सुद्धा बघा, तिथे ते एवढे विटंबना करतात नरकासुराची ना की तुमका ते समोरून दिसता बघा, काय खतरनाक तयार केलेलं बघा. म्हणजे ह्यो जो नरकासूर आहे ना तो आपल्या MIDC रोडला जो पिंगोळीला रोड गेला बघा, ह्या रोडला आता ह्यो नरकासूर आहे बघा, काय सुंदर तयार केलेलं बघा. तर म्हणजे आता आपण कुडाळमध्ये येलो, ठिकठिकाणी आहे बघा कंदील, आपण कंदील घेऊचा बघूया. कुडाळ ST डेपोच्या समोर जा नरकासूर आहे बघा, थोडा मोठा आहे बघा. तरी का बनव किती दिवस लागले असते रे? 4-5 दिवस ना.
5 दिवस लागले.
आणि आपण आता कुडाळ बाजारपेठेमध्ये आहोत. आता आपण परत या साईडला जाऊया, बघूया कुठे आहेत का. चल. तर मंडळी बघा हा सुद्धा नरकासुरा, नरकासुर बघा, सगळेजण बघतात थांबा की नक्की काय आता. म्हणजे मगाशी आपण बघत होतो की ते मुखवटं तयार करी होते आणि आता ना नरकासूर बघा काय एकापेक्षा एक का डोक्यात चालता बघा, म्हणजे एका राक्षसाका रोका एवढी मनान तयार करतात ना आणि त्याचा दहन तर अशा विचित्र पद्धतीत करतात ना, आयुष्यभर त्याका लक्षात राहावं काय. हे बघा काय तयार केले नाही बघा.
आणि येणारे जाणारे लोक बघतात. मंडळी हे बघा, हा सुद्धा एक नरकासुरा हे बघा, एकदम साध्या सिंपल पद्धतीने फक्त मुखवटो रेडीमेड भेटतं बघा. तो रेडीमेड मुखवटो फक्त लावलेलो हा. आणि हा सुद्धा आहे बघा, अस्वला टाईप जी जशी चामडी असते बघा तशी त्याचे टाईप केलेलो आहे बघा. भारी वाटतं बघा. आणि फक्त सिंपल साधू बघा, जाणारे येणारे ना जसं काय एकदम देव असल्यासारखं त्या दर्शन घेतात बघा. आणि हा तरी राक्षस, म्हणजे लोक राक्षसाक पण किती निरखून बघतात बघा. असा हा आपला कोकण. जाणारे येणारे सगळेजण थांबलेत, बघतात. आणि त्याच्यानंतर म्हणजे अशा प्रकारे आपण बघितलं की कुडाला आता ना किती प्रकारचे हे आपण जे नरकासूर आहे ते वेगवेगळ्या रूपामध्ये तयार केलेलं आहे. त्या बाकर महापूर्वी जे देवस्थान आहे त्याच्या इथे सुद्धा बघा इथे नरकासूर तयार करण्यात आलेला आहे बघा. बघा म्हणजे लोक ह्याच्या राक्षस बनवण्यामध्ये पण एवढी मेहनत दाखवतात ना की काय बोलायचं बघा. जशी जमेल तशा पद्धतीने राक्षस बनवतात बघा. इथे सुद्धा बनवलेलं आहे आणि येणारे जाणारे तर बघतच असतात. म्हणजे बघा इथे सुद्धा एक नरकासूर आता हे रस्त्यावरती आणणार. आपण जसं नेहरू पार्कचं पूल आहे ना, जसं पुढे येतो ना तिथे हा नरकासूर आहे बघा. काय बनवलेलं आहे बघा त्याने, हे बघा खतरनाक बनवलेलं आहे बघा. तर म्हणजे हा नरकासूर बघा. मित्र किती दिवस लागले का बनव? हा मित्रा किती दिवस लागले बनव? आणि मागचं इथं स्ट्रक्चर बघा कसं बनवलं आहे त्यांनी त्याला बघा. मागच्या साईडला बघा लोखंडी बांध तयार केलेलं आहे बघा. आणि हे आहे ना सगळं ते फुटट्या टाईप आहे बघा, कागद आहे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा. रस्त्यावरती ते ठेवतील. स्पर्धेला तयार करण्यात आलेला नरकासूर आहे, इथे आता ठेवतील बघा. हे बघा हाताची पूर्ण मुवमेंट होते, म्हणजे हाताची मुवमेंट बघा, हात पाय मान वगैरे सगळ्या प्रकारची मुवमेंट होते याच्या. काय बनवलं आहे बघा. बघा येणारे जाणारे बघतायत.
नरकासूर एक त्यांनी तयार केलेला आहे. आणि बघा, साडीने परत आपल्या घरात जी जुनी कपडे वगैरे असतात ना किंवा कागद वगैरे बघा, त्याला कलर वगैरे मारून हा तयार, फक्त मुखवटा त्यांनी रेडीमेड आणलेला आहे. बाकी हे बघा, बाकी बॉडी शेप सगळा आहे ना तो घरातील सर्व साहित्य गोळा करून तयार करण्यात आला आहे बघा. आणि हा सकाळच्या वेळेला याचं दहन केलं जाणार आहे. हा म्हणजे बघा इकडे सुद्धा बघा, एवढंच झालं का अजून करतानाच आहे? हां, किती दिवस लागले?
2 दिवस.
2 दिवस.
काय रात्री चालू गेला.
हां, तर म्हणजे बघा सर्वांनी मेहनत करून या राक्षसाक तयार केलेलो आहे बघा. तर कपडे बिपडे घालतानाच किंवा असतो ते का आता?
आता घालतो कपडे.
हां, आणि का जळवतानाच किती कधी?
अर्ध्या रेडी.
पहाटे पहाटे 5 वाजता.
5 वाजता.
हे बघा आपल्या पराड टेंबवाडीमध्ये सुद्धा इथे बघा नरकासूर त्यांनी तयार केलेला आहे बघा. हा 2-3 दिवसामध्ये हे तयार केला होता आणि पूर्ण ना कागदाच होता, त्याच्यामुळे कसं आतमध्ये फटाके ॲटोम वगैरे टाकले जातात, जेणेकरून ह्याची दहन करताना ह्याची विटंबना हो गई त्याच्यामुळे बघा. मंडळी आता आपण घराकडे जात आहोत. त्याच्या आधी मगाशी आपण जेव्हा बघितलेलं ना तेव्हा ते मुखवटो तयार करत होते, पण आता आपण परत समोरासमोर बघितलं, कारण आपल्याकडे कोकणात बघा कुठलं सण सोडत नाही, सगळे सण. आता नरकासूर सुद्धा बघितलाच आपण की किती बारकाईने आणि एवढी मेहनत घेऊन एका राक्षसाक तयार करतोय आणि त्याचं दहन पण एवढ्या विचित्र अवस्थेत करतात ना. आमच्या गावात सुद्धा जेव्हा करतात तेव्हा अक्षरशः त्याका वडीत ताणीत मारीत घेऊन जातात आणि त्याच्यानंतर त्याच्यात फटाकडे असतात, त्याच्याबरोबर बॉम्ब वगैरे असतात. म्हणजे अक्षरशः त्याचा ज्या दहन केला होता एकदम विचित्र पद्धतीने दहन केला होता. कारण आपणाक जमात त्या पद्धतीने हे नरकासूर केलेले आहेत. आता आपण घराकडे जातो, मध्ये जर आपल्या जर कुठले नरकासूर आपल्याला वेगळे भेटले तर आपण नक्कीच त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल तुम्ही मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.